AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
राजेश भांगे, कल्याण. डोंबिवली स्टेशन प्लॅटफॉर्म नंबर 5वर फास्ट ट्रेनचा पहिला डबा महिलांचा असून ट्रेन नेहमीपेक्षा पुढे जाऊन थांबते, म्हणजे महिलांचा डबा शेडच्या बाहेर जातो. 40 अंश पार झालेल्या उन्हाच्या चटक्यात ट्रेनची वाट पाहत उभे राहावे लागते आहे. याकडे रेल्वे प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे का? मे महिना संपत आला आणि पावसाचे वेध चालू झालेत. अशातच पावसाळा सुरू झाल्यानंतर नोकरदार महिलांनी कसा प्रवास करायचा? आपल्या छत्र्या सांभाळायच्या की सामान सांभाळायचे की पावसात भिजून ओलचिंब होऊन थंडीत कुडकुडत प्रवास करायचा? आजच मी पाहिले की स्कायवॉकवर 100 फुटी भले मोठे होर्डिंग लावले जात होते, पण महिलांसाठी शेडची व्यवस्था करण्यासाठी रेल्वेला जाग येत नाहीये. यावर रेल्वेने तात्काळ विचार करावा अशी मागणी सोनिया जमदाडे, बहुजन पत्रकार वेलफेअर असोसिएशन ठाणे जिल्हा महिला अध्यक्ष राजेश भांगे, कल्याण.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.